I news.
संत शिरोमणी devmamledar Yashwantrao महाराजांची ही पावन नगरी, या नगरीत सून म्हणून येण्याचा मला लाभलेला मान आणि जबाबदारी दोन्हीही मोठी आहेत. राज्यातील अनेक शहरांमध्ये उच्च शिक्षणासाठी वास्तव्य केल्याने विकासाचे जिवंत नमुने माझ्यासमोर आहेत. हा अनुभवी दृष्टिकोन सटाण्याच्या सर्वांगीण विकासासाठी आता उपयोगात आणण्याची सुवर्णसंधी यशवंतराव महाराजांच्या कृपेने मिळत असल्याची भावना शिवसेनेच्या थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हर्षदा राहुल पाटील यांनी व्यक्त केली. नगरपालिका निवडणूक प्रचाराने दिवसेंदिवस वेग घेत असताना हर्षदा पाटील या विविध प्रभागांमध्ये चौक सभा घेऊन नागरिकांच्या अडचणी जाणून घेत आहेत. दत्तनगर येथे झालेल्या सभेत त्या बोलत होत्या. त्या म्हणाल्या, satana शहराचा चेहरा मोहरा 2.5 वर्षात बदलून दाखवण्याची आमची शिवसेना पद्धत आहे. रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता, भुयारी गटार व्यवस्था, बाल उद्यान, खुल्या भूखंडांचे सुशोभीकरण या सर्व मूलभूत सुविधांचा विकास युद्धपातळीवर केला जाईल. सटाण्याला सांस्कृतिक ओळख देण्यासाठी सांस्कृतिक मंडळाच्या माध्यमातून युवांच्या कलागुणांना मंच देऊ. विकास हा आमचा धर्म आणि शहराला रोल मॉडेल बनवणं हेच आमचे ध्येय आहे. त्यांनी पुढे सांगितले की मतदारांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर विश्वास ठेवून सत्ता दिल्यास शहराला इतर प्रगत शहरांच्या बरोबरीने उभे करण्यासाठी आम्ही अहोरात्र झटू. माझे पती व समाजकार्यातील सक्रिय कार्यकर्ते राहुल पाटील यांचे मार्गदर्शन लाभत असल्याने विकासाच्या गतीला अधिक उंची मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे.
माझं शिक्षण एम फार्म, जो एम फार्म नावाचा जो आता सगळ्यांना परिचित झालेला आहे, तर मी शिक्षण हे नाशिक जिल्ह्यात घेतलं आहे एम फार्मचं आणि मी नोकरी ही मुंबईसारख्या नगरीत केली आहे. मला एकच ध्येय वाटायचं, जेव्हा मी सटाण्यात माझं लग्न झालं, जेव्हा मी इथे आली, मला ही परिस्थिती बघून थोडंसं मनात खटकायचं का आपल्या शहरात पण असा मोठ्या मोठ्या शहरांसारखा विकास झाला पाहिजे. आणि ही तळमळता मी माझ्या पतीमध्ये नेहमी बघायची. माझ्या लग्नाला जेव्हा कोरोनामध्ये आमचं लग्न झालं तेव्हा परिस्थिती खूप बिकट होती. तेव्हा बाहेर पडणं पण खूप म्हणजे रिस्क होती, कारण जवळचे व्यक्ती जवळ येत नव्हते, म्हणजे वडिलांजवळ मुलगाही थांबत नव्हता. अशा परिस्थितीमध्ये मी कधीही त्यांना कॉल केला असेल आणि त्यांनी मला नेहमी असेच उत्तरं दिले असतील, मी एका कामात आहे, मी एका व्यक्तीकडे आलो आहे, मी इथे आहे, तिथे आहे. पण मग मला हे खटकायचं, नेहमी खटकायचं.
पण आज जेव्हा त्यांची ही जी तळमळ होती, जेव्हा मी आज satana शहरात स्वतः फिरली, ज्या पदासाठी मला उमेदवारी दिली गेली नगराध्यक्ष पदासाठी, हा माझा प्रथम योग होता शहरात जाण्याचा, प्रत्येक घरात पोहोचण्याचा. आणि तेव्हा मला माझ्या मिस्टरांची जी तळमळ होती, जी शहरवासियांसाठी असो आणि जे शहरातील लोकांसाठी असो, जसेच आता उदयदादा बोलले, ही नैतिकता असली पाहिजे माणसाच्या अंगी. तो गरीब असो, श्रीमंत असो, तो कसाही असो, पण त्याच्या मागे आपलं खंबीर उभं राहणं हे महत्त्वाचं असतं. जेव्हा कोरोना काळामध्ये माझे मिस्टर राहुल बाबा यांनी लोकांना कोविडसारख्या कठीण काळात जो किराणा पोचवला, ज्यांना बेड अवेलेबल करून दिले, हॉस्पिटलमध्ये सोय केली, डब्याची सोय केली, ते एक माझ्यासाठी उत्तम उदाहरण ठरलं. का तर त्यांनी जेव्हा मला ह्या उमेदवारीसाठी विचारलं की आपल्याला असं असं करायचं, तेव्हा माझ्या डोळ्यात फक्त एकच विचार आला, जी माझ्या मिस्टरांची तळमळ ही अनेक वर्षांपासून होती समाजसेवेची, ती आज जर माझ्या पदाने जर होत असेल आणि आपण जनतेचे खरंच सेवक आहोत हे याच्यातून आपल्याला दाखवून द्यायचं आहे, म्हणून मी या पदाची उमेदवारी घेतली आहे. आपल्यावर विश्वास ठेवणारे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, भुसे साहेब यांनी जो आपल्यावर विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला आपण पात्र ठरवून यशवंत नगरीचा शाश्वत विकास करायचा आहे. आणि मी जेव्हा जेव्हा प्रभागांमध्ये गेली, इतर प्रभागांची जी अवस्था बघितली, पण ह्या प्रभागात जेव्हा मी आली तेव्हा मी बघितलं इथले सुंदर रस्ते, इथे जो खुल्या जागा ज्या डेव्हलप झालेल्या आहेत, तशाच म्हणजे मला एकच म्हणणं आहे, मी जे दुसऱ्या शहरांमध्ये बघून आली आहे ते थोडं म्हणजे ते जे डेव्हलपमेंट आहे ती आपल्या शहरात पण दिसली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि ही आयडियल कॉलनी म्हणून मी आज खरंच बघितली, जी मी फक्त ऐकून होती, दत्त कॉलनी ही आयडियल कॉलनी आहे आणि ती मी आज स्वतः बघितली. मी दुपारी पण आपल्या प्रभागात आलेली होती, काही कारणास्तव माझा थोडंसं म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मला वेळ झाली. मी निश्चितच परत तुमच्यापर्यंत येईल, पण मला हे एक ज्वलंत उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे की म्हणजे तळमळता असली तर तिथे ही डेव्हलपमेंट नक्कीच होते आणि तो विश्वास तुम्ही आमच्यावर दाखवला आहे, त्या विश्वासात आम्ही पूर्ण पात्र ठरू आणि आपल्याला सर्व शिंदे गटाच्या पूर्ण पक्षाला आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना थेट नगराध्यक्षपद असो आणि खाली जे नगरसेवक असतील, महिला असतील, पुरुष असतील, आपल्याला सगळ्यांना विजय प्राप्त करून यशवंत नगरीला सुजान बनवायचा आहे, हा मला तुम्हाला शब्द द्यायचा आहे. आणि मी माझे दोन शब्द इथे संपवते. जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 5 मधील शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार राहुल सुभाष पाटील व विद्या उदय सोनवणे यांनीही आपल्या मनोगतातून धनुष्यबाणाच्या विजयासाठी आवाहन केले. या सभेला प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.